सांगली येथे मेडिकल दुकानात पंधरा हजाराची चोरी. सांगली शहरातील विश्रामबागमधील गव्हर्नमेंट कॉलनीतील एका मेडिकल दुकानाच्या काउंटरमधून पंधरा हजार रुपयांची रोकड चोरून चोरट्याने पोबारा केला. ही घटना दुपारी दोन ते तीन या कालावधीत घडली. चोरट्याचे कृत्य सीसीटीव्हीत कैद झालं आहे. याबाबत सुनंदा माळाप्पा जकुणे, राहणार विधाता कॉलनी, सहयोगनगर, विश्रामबाग, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
घटनेची माहिती अशी, फिर्यादी सुनंदा जकुने यांचे गव्हर्नमेंट कॉलनी शिवराज मेडिकल आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास सुनंदा जकुने या जेवायला बसल्या होत्या. त्यावेळी दुकानात लाल टोपी घातलेल्या चाळीस ते पंचेचाळीस वयाच्या अनोळखी व्यक्ती आला. त्यांनी काही औषधांची मागणी केली. यामुळे फिर्यादी सुनंदा या हात धुण्यासाठी दुकानच्या आतील बाजूस गेल्या. तेवढ्या कालावधीत चोरट्याने वाकून दुकानाच्या काउंटरमधील डब्यात ठेवलेले पंधरा हजार रुपये काढून घेतले आणि डबा पुन्हा कॅश काउंटरमध्ये ठेवला. थोड्या वेळाने येतो असे सांगून चोरटा तेथून गडबडीने दुचाकीवरून पसार झाला. काही वेळाने फिर्यादी सुनंदा जकुने यांनी काउंटर उघडला असता त्यांना चोरी झाल्याचे समजले. त्यांनी सीसीटीव्हीचे फुटेज तपासले असता त्यामध्ये चोरीचे कृत्य चित्रित झालं होतं. त्यांनी तातडीने पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी चोरट्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.